नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास तिखट असा नारळी भात करून दाखवणार आहे. गोड पण करतात पण तिखट पण करून बघा, खूप छान लागतो. तर चला तर आपण पाहूया. हे बघा, आपल्याला नारळी भात गोड पण करतात, तिखट पण करतात. तर मी आपल्याला तिखट भात करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण साधे तांदूळ घेतले तरी चालेल. मी आता हे बासमती तांदूळ घेतले. ह्या वाटीच्या मापाने मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचे आधी. स्वच्छ धुवून म्हणजे दोन तीन पाणी आता हे मी स्वच्छ धुवून घेते आणि थोडा वेळ पाण्यामध्ये असे ठेवून द्यायचे आणि मग आपल्याला तो भात शिजवून घ्यायचा आहे. हे आता मी आधी स्वच्छ धुवून घेते. हे बघा, तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासाठी मी काय काय लागणार आहे ते सांगते. हे वा मी वाटी आहे ना दाबून असं खोबरं घेतलेलं आहे. जिरं लागणार आहे, चणा डाळ लागणार आहे, मूग डाळ लागणार आहे, हिंग लागणार आहे, काळी मिरी पावडर लागणार आहे, उडदाची डाळ, आपल्याला पाच लवंग घेतले आहे, दोन दा म्हणजे लवंगाचे दाणे असतात ना ते असे पाच अक्के घेतलेले आहेत. आणि आपल्याला ही वेलची घेतलेली आहे, अक्की दोन घेतलेली आहे आणि एक दालचिनीची काडी घेतलेली आहे आणि दोन हिरव्या तिखट मिरच्या, दोन लाल तिखट मिरच्या आणि कढीपत्ता थोडी, मीठ लागणार आहे. आणि आपल्याला तूप आणि ना तेलाचा वापर केला तरी चालेल, थोडासा तुपाचा वापर करणार आहे, पण मी त्या तेलात किंवा तुपात केलं तरी चालतं, तूप केलं तर जरा चांगली चव येते. आणि आपल्याला पाणी लागणार आहे. तर चला आता आपण हे करायला घेऊया. प्रथम आपण भात शिजत ठेवूया. बघा, जसं आपलं हे पाणी उकळते ना त्यामध्ये आपल्याला हा दालचिनीचा तुकडा, ह्या दोन वेलच्या असे थोडंसं दाबून त्यामध्ये घालून घ्यायच्या, पाच लवंगीच्या काड्या आणि थोडंसं तूप. हे बघा, थोडंसं तूप, थोडंसं मीठ आणि पाण्याला चांगली अजून उकळी येऊ द्यायची. हे बघा, जशी पाण्याला उकळी आली तसं आपल्याला ह्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा. आपण बिर्याणीला जसं करतोय ना तसंच हे तिखट नारळी भाताला करायचं आणि आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. गोड भाताला आपल्याला तेवढ्यात तेवढं पाणी घालून असं डायरेक्ट करता येतं आणि तिखट भाताचं आहे ना अशा प्रकारे करून घ्यायचं. आता हा भात आहे ना ऐंशी टक्के आपल्याला शिजू द्यायचा. हे बघा, आता आपल्याला हा भात फास्ट गॅसवरती शिजू देऊया. हे बघा, आता हा आपला जसं आपण बिर्याणीला तांदूळ शिजवतो ना त्याच प्रकारे हा ऐंशी टक्के हे बघा मोडला गेला, ऐंशी टक्केच फक्त शिजवायचा. आता आपण हा गाळून घेऊया. गॅस बंद करून मी गाळून घेते. हे बघा, हा भात आपण आता गाळून ठेवलाय आणि व्यवस्थित असा वर खाली करायचा. चला आता आपण पुढचं करायला घेऊया.
हे बघा, ह्यामध्ये मी थोडंसं तेल आणि दोन चमचे तूप घालून घेतलंय, जेणेकरून तुपामध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित असं केलं ना तर छान होतो हा ना तिखट नारळी भात. आता आता हे तूप जरा गरम होऊ देऊया. हे बघा, तूप जसं गरम झालं तसं आपण हा अर्धा चमचा जिरं घालून घेतलंय. त्यानंतर ही बघा मूग डाळ, ही पण अर्धा चमचा घेतली आहे मी, जास्त नाही घेतली, आपण थोडा करतोय तर थोडंसंच घ्यायचं. ही उडीद डाळ, ही बघा ही चणा डाळ, ही पण अर्धा चमचा घेतली आहे. आणि मी अगदी मंद गॅसवरच हे फ्राय करून घेते. हे थोडंसं हे झालं ना का आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. हे बघा, असं थोडासा असा मंद हलका ब्राऊन कलर आल्यासारखा वाटला ना का आपल्याला ह्यामध्ये मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची, लाल तिखट मिरची आणि कढीपत्ता हे आपण एकत्रच घालून घेऊया. दोन दोन घेतलेले आहेत. लाल मिरच्या मी दोन घेतल्या, हिरव्या मिरच्या पण दोन घेतलेल्या आहेत. आपल्याला तिखट हवं आहे त्यानुसार आपण करून घ्यायचं. हे जरा मी परतून घेते व्यवस्थित. हे बघा, आता आपण हे छान परतून घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचंय. हिंगामुळे काय माहितीये, कोणताही पदार्थ ना बाधत नाही आपल्याला, त्याच्यामुळे हिंग काही काही पदार्थामध्ये तुम्हाला वापरायलाच हवा. काळं मिरी जरा थोडासा छान असा भाताला चव येते. परतून घेते जरा. आणि हे बघा, तिखट नारळी भात बोलत आपल्याला खोबरं आलंच. तुम्हाला जास्त कमी काय करायचं असेल तर तुम्ही करू शकता, जेवढ्यात तेवढं घेतलं तरी चालून जातं. आता हे एक वाटी मी दाबून घेतलेलं आहे. आता हे यामध्ये छान असं परतवून घेऊया. हलक्या हाताने बारीक गॅसवरच आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. मी हे व्यवस्थित अजून परतवून घेते. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं. आपण भातामध्ये घातलेलं होतं पण आता ते तेवढं पुरेसं होणार नाही, त्यामुळे थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून हे खोबऱ्याला पण व्यवस्थित लागलं जाणार. हे बघा, छान असं आपण हलकं असं खोबरं परतवून घेतलंय. आता आपल्याला ह्यामध्ये हा भात जो आहे तो घालून घ्यायचा आहे. हे बघा, हा मस्त असा मोकळा मोकळा भात झालाय आणि हलक्या हातानेच परतून घ्यायचा, जेणेकरून तो भात मोडला जाणार नाही. त्यामुळे आपल्याला हलक्या हातानेच परतून घ्यायचा आहे. आता हा मी हलक्या हाताने परतून घेते. हे बघा, अशा पद्धतीमध्ये अगदी. हे बघा, तिखट तर सगळेच करतात आपण, म्हणजे तिखट गोड असं सगळेच करतात नारळी पौर्णिमेच्या दिवशी. कोणाला तिखट आवडतो, कोणाला गोड आवडतो, त्यानुसार आपण तिखट गोड असा भात करून घ्यायचा. थोडासा तिखट करायचा, थोडासा गोड करायचा. ज्याला आवडेल तो तिखट खाईल, ज्याला आवडेल तो गोड खाईल. अशा पद्धतीमध्ये हा नारळी भात करायचा. हा तिखटवाला पण खूप छान लागतो. आता हा मी परतून घेते पूर्ण.
हे बघा, आपण छान असं परतून घेतलं आहे. आता आपल्याला थोडंसं मुरत ठेवायचं आहे. त्यावरती जरासं आपल्याला तूप घालून व्यवस्थित असं झाकण मारून अगदी पाच ते सहा मिनटं व्यवस्थित झाकण मारून ठेवून द्यायचं मुरत. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर आणि शेंगदाणे काजू घालून घ्यायचे. तर आता हे मी पाच ते सहा मिनटासाठी ठेवून देते आणि बारीक गॅसवरच ठेवायचं. हे बघा, अगदी सहा मिनटं झालेली आहेत. छान आपला असा भात होत आलाय. आता आपल्याला त्यामध्ये हे मी शेंगदाणे आणि काजू आहे ना थोडे असे तुपामध्येच हे करून घेतले. आता आपल्याला हे परतून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने परतून घेऊया. हे बघा, एकदम मस्त सुगंध यायला लागलाय. आपण पण नक्की अशा प्रकारे तिखटवाला करा, गोड तर करतातच पण तिखट पण करून बघा, खूप छान लागतो तिखट नारळी भात. आता आपण परतलाय. आता आपल्याला यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा, यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातली तरी आपल्याला ही हलक्या हाताने परतून घेऊया. खूप छान होतोय भात असा. आणि आता आपला हा भात तयार झालाय मंडळी. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घेतला. हे बघा मंडळी, छान असा तिखट असलेला नारळी भात मी आपणास करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ संपूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.